मार्क सांगत चला. 700 800 रुपये, 1200 रुपये, 1250 रुपये, 1300 रुपये, 1325 रुपये, 1350 रुपये, 1400 रुपये, 1425 रुपये, 1450 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 1550 रुपये, 1550 रुपये, 55 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये करा डबल टी. 700 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 1100 रुपये, 1125 रुपये, 1150 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये करा MSR. 1200 रुपये, 1250 रुपये, 1300 रुपये, 1325 रुपये, 1350 रुपये, 1350 रुपये,
अरे कोणी बोल. 1300 रुपये.
1300 रुपये, 1300 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 1325 रुपये, 1350 रुपये, 1350 रुपये, 1350 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 1375 रुपये, 1375 रुपये. माल चांगला आहे, मांडा कोणतरी.
मांडा.
1400 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये करा JTC. 700 800 रुपये, 1200 रुपये, 1300 रुपये, 1325 रुपये, 1350 रुपये, 1400 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 1500 रुपये, 1505 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 1525 रुपये, 30 रुपये, 1550 रुपये, 1550 रुपये करा JTC.
13.5. 50. 1500 रुपये. घरी.
500 600 रुपये, 700 रुपये, 800 रुपये, 850 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये करा भेटतो.
1000 रुपये. MS सरकार.
700 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 1100 रुपये, 1200 रुपये, 1250 रुपये, 1300 रुपये, 1325 रुपये, 1350 रुपये,
अवी कोणी मार. बस. मांडा.
1400 रुपये, 1400 रुपये, 5 रुपये.
खाली बघून घ्या.
हा ते तुम्ही पाहिजे, तुला चालतंय का?
मग घरी 1400 आहे मी.
1405 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 1450 रुपये, 1450 रुपये, 1450 रुपये करा. 1000 रुपये, 1200 रुपये, 1250 रुपये, 1300 रुपये, 1350 रुपये, 1400 रुपये, 1425 रुपये, 1450 रुपये.
मांडा 14. साडे
मालधनी लय असं नका करू.
13,
1200 रुपये, 1250 रुपये, 1300 रुपये, 1325 रुपये, 1350 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये करा डबल टी.
13, 13.5. मांडा.
700 800 रुपये, 1200 रुपये, 1250 रुपये, 1300 रुपये, 1350 रुपये, 1400 रुपये, 1425 रुपये, 1450 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये.
14.
किती? हा, 1500 पक्के आहेत. हा, 1505 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 1525 रुपये, 1525 रुपये, 1525 रुपये करा डबल टी. 1200 रुपये, 1300 रुपये, 1400 रुपये, 1500 रुपये, 1550 रुपये, 1600 रुपये, 1625 रुपये, 1650 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 50 रुपये, 1750 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 1800 रुपये, 1800 रुपये, 1800 रुपये, 1800 रुपये करा डबल टी. उरली 700 800 रुपये, 1200 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये, 5 रुपये. 1305 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 1450 रुपये, 1450 रुपये. आपातून चालतंय का? दोन ठिकाणी आहेत मग. हा, 1450 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 1475 रुपये करा JTC. 700 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 1100 रुपये, 1200 रुपये, 1250 रुपये, 1250 रुपये करा MSR. 1200 रुपये, 1300 रुपये, 1400 रुपये, 1425 रुपये, 1450 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये, 5 रुपये. 1505 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 50 रुपये, 1550 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये करा डबल टी. 1450 रुपये, 1450 रुपये, 1450 रुपये एक वार, 1450 रुपये दोन वार. तुला चालतंय का? 1450 रुपये, 1450 रुपये करा डबल टी करा MSR. 700 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 1100 रुपये, 1150 रुपये, 1200 रुपये, 1250 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये, 5 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 1350 रुपये, 1350 रुपये. ते पाहून घ्यायचं तुम्ही.
अरे कोणती गोळी
अरे शेतकरी गॅरंटेड भाऊ आमच्याकडे.
काय तुमची गडबड?
हा. अरे माल बारीक आहे पण लय भारी माल आहे. पक्का आहे ना? हा, 1300 रुपये, 1300 रुपये, 5 रुपये. दे, एवढं चांगलं माल आहे.
बरदा घेतले.
1310 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 1350 रुपये, 1350 रुपये करा JTC.
किती वकल?
21.
बोला.
1200.
1200 रुपये, 1250 रुपये, 1300 रुपये, 1350 रुपये, 1400 रुपये, 1425 रुपये, 1450 रुपये, 1450 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70, 75, 1500 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये, 5 रुपये.
14. साडे
फोडून घ्या, दोन्ही एकदम गॅरंटेड. 1525 रुपये, 30 रुपये, 1550 रुपये, 1550 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 75, 80, 85, 1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये एक वार.
60. 75. मांडा. 1605 घेऊन
1605 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 1625 रुपये. तुम्हाला चालतंय का?
करा आडवं.
700, 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, 25 रुपये, 1050 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये करा भेटतो. 10 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 50 रुपये, 1550 रुपये. माल पाहून घ्या तुम्ही, माल लय इले चालतंय तुला 1550. तू पक्का आहे ना? 1550 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 1575 रुपये करा. डबल टी. 700, 800 रुपये, 1200 रुपये, 1300 रुपये, 1400 रुपये, 1450 रुपये, 1500 रुपये, 1550 रुपये, 1600 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये करा डबल टी.